फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीची सर्वसाधारण सभा आज आमदार तथा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनुराधा चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये सभागृहात पार पडली आहे. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी काही समस्या मांडल्या असून त्यात परिसरात लाईट चालू करणे, वजन काट्याची व्यवस्था करणे, तसेच तालुकाभरात बरेच व्यापारी व्यवसाय करताना जे वजन काटे वापरत असतात त्यामध्ये तफावत असतात, त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होते, त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी असं देखील यावेळी सांगितलं असता आमदार अनुराधा चव्हाण यांनी ही बाब गंभीर असून यावर कर्मचाऱ्यांनी लक्ष ठेवून अशा व्यापाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे लवकरच कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी भवन निर्माण होणार असून शेतकऱ्यांना सर्व सुविधा पुरवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आज आमची फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा आज इथे झालेली आहे आणि या सभेमध्ये झालेला या वर्षभराचं आर्थिक याचा आढावा इथे घेण्यात आलेला आहे. ह्या वर्षी 2024-25 ह्या वर्षामध्ये ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीचं उत्पन्न 1 कोटी 38 लाख रुपये एवढा या बाजार समितीचं उत्पन्न झालेलं आहे. आणि भविष्यामध्ये इथे आम्ही आता कांदा मार्केटची सुरुवात इथे केलेली आहे आणि पुढे आम्ही भाजी मार्केट असेल किंवा मका खरेदी केंद्र असेल, त्यानंतर आपल्याकडे जास्त प्रमाणामध्ये अद्रकचं पीक घेतलं जातं, तर अद्रकचं मार्केट असेल, तर असं सर्वच इथे सुविधा आपण भविष्यामध्ये आपण देणार आहोत. तर त्या दृष्टीने लागणारं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तर त्याच्यासाठी आपण शेतकरी भवन हे जी आपलं लवकरच आपल्याला त्याच्यासाठी सुद्धा मंजुरी मिळणार आहे. आणि त्यानंतर इथे शेतकरी भवन आपण उभारल्यानंतर येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी चांगल्या सुखसुविधा इथे उपलब्ध झाल्यानंतर निश्चितचपणाने आपल्या या मार्केट कमिटीची ही बाजारपेठ चांगल्या पद्धतीने इथे फुलू शकते. तर आठवडी बाजारासाठी तुमच्याकडे मागणी आलेली होती, कारण आपण फुलंब्रीची जर आठवडी बाजाराची जागा बघितली तर तिथे कुठल्याही सुखसुविधा उपलब्ध नसल्यामुळे ग्राहकांचे तसेच व्यापाऱ्यांचे सर्वांच्याच दृष्टीने तिथे त्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे आपण इथे आठवडी बाजार भरवण्यासाठी त्यांना आपण परमिशन दिलेली आहे. आम्ही तसा आमच्या बैठकीमध्ये ठराव घेतलेला आहे आणि त्या आठवडी बाजारासाठी ज्या काय सुखसुविधा लागतील त्या सर्वतोपरी आम्ही मार्केट कमिटीच्या माध्यमातून त्यांना पुरवणार.
यावेळी छत्रपती संभाजी महाराज साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन दामू अण्णा नवपुते, उपसभापती दत्तात्रय करपे, संचालक शिवाजी पाथरीकर, जितेंद्र जायस्वाल, आप्पासाहेब काकडे, विवेक चव्हाण, सर्जेराव मेटे, रोशन अवसरमल, वरुण पाथरीकर, माधवराव जाधव, जगन दाढे, अजहर सय्यद, श्रीराम म्हस्के, सविता फुके यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील शेतकरी आणि विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन यांची उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.